शिवसेना ठाकरे गट प्रवक्ते आनंद दुबे बोलतायत, पाहुयात.
की हे सगळं आम्हाला माहीत आहे. दोन दिवसापूर्वी आमची एक मोठी पत्रकार वार्ता संमेलन झाली वरळीला. हे वर्तमान सरकारची कशी चीरफाड झाली सगळ्यांना माहीत आहे, आपण सगळे होते. चोवीस घंट्याच्या नंतर आमचे पक्षाचे नेते सूरज चव्हाणजी, जे आमचे पक्षाचे सचिव पण आहे, आदित्य ठाकरे साहेबांचे जवळ आहे, त्यांना तुम्ही अरेस्ट केला आणि कारण का दाखवलं आहे की खिचडी घोटाळा झाला आहे. खिचडी त्यावेळी कोरोना कालमध्ये किती महत्त्वाचा होता हे त्यांना विचारा, ज्यांच्यासाठी खिचडी तो अमृतचा काम केला आहे. दोन तीन वर्ष पूर्वीचा विषय आज घेऊन खोटे खोटे आरोप लावून आमचे नेत्यावर एक दबाव यंत्र टाकून त्यांना तुम्ही अटक करत आहे, यासाठी की भाजपाला मदत करणार आहे तुम्ही ईडी आणि सी बी आयचे लोक. तर तुम्ही तुमचे काम करा, आम्ही आमचे काम करू. आम्ही जनतेच्या अदालतमध्ये जाऊ, जनताकडे जाऊ, जनता समोर आमची बाजू मांडू आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की जनता आम्हाला मदत करणार, करणार म्हणजे करणार शंभर टक्के. असे दहा खेळ पण तुम्ही खेळले ना तर पण शिवसेनेचा बाल पण बाला होऊ शकत नाही. शिवसेना पक्ष जनतेचा पक्ष आहे. आम्ही राजकारणामध्ये सामाजिक काम करायसाठी आलो आहेत. आम्ही करणार म्हणजे करणार सामाजिक काम, तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही. आज तुमच्याकडे सत्ता आहे, ईडी सी बी आय हे आहे. सत्ता आयुष्यभर कोणाकडे राहत नाही, वक्त बदलत राहतात. तर बघू, जब आमचा वेळ येणार ना तर आम्ही पण दाखवू.